नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आपल्या प्रत्येकाला हे माहीत आहे की या विश्वात जन्म घेणाऱ्याला परमेश्वराचे सानिध्य लाभण्यासाठी श्री गुरुचे चरण हे धरावेच लागते आणि आपण सर्व सेवेकरी खूप भाग्यवान आहोत की आपल्याला श्री गुरूंचे गुरुपद हे आपले सर्वांचे गुरुपद हे साक्षात परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांनी घेतलेलं आहे आणि त्याचमुळे गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची अति उच्च कोटीची सेवा आपल्याला करायची आहे. आता ही सेवा काय आहे, तर ही सेवा आहे तारक मंत्राचे तीर्थ. तारक मंत्राचे अकरा दिवसाचं एकवीस दिवसाचं अनुष्ठान आपल्याला करायचं आहे. आता हे अनुष्ठान कसं करायचं, हे तारक मंत्राची संकल्पयुक्त सेवा आपल्याला करायची आहे, ती कशी करायची, तारक मंत्राचं महत्त्व काय आहे आणि हे तारक मंत्राचं तीर्थ कसं करायचं, याचे नियम काय आहेत, हे आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आता आपल्या दहा तारखेला आहे गुरुपौर्णिमा. तर आता आपल्याला दहा दहा तारखेला पौर्णिमा आहे, तर आपल्याला एकवीस दिवसाचं जर आपल्याला अनुष्ठान करायचं असेल तारक मंत्राचं अनुष्ठान, तर आपल्याला वीस जून या तारखेपासून वीस जूनपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करावी लागणार आहे. आणि जर समजा तुम्ही अकरा दिवसाचं जर हे अनुष्ठान करणार असाल तर तुम्हाला तीस जूनपासून ते दहा जुलैपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे, म्हणजे तुमचा अकरा दिवसाचं अनुष्ठान होऊन जातं. तर बघा मंडळी, आता हे अनुष्ठान तारक मंत्राचं अनुष्ठान का करावं? बघा मंडळी, तुमच्या जीवनामध्ये खूप जटिल समस्या आहेत, त्या काही केल्या सुटत नाहीत तुम्हाला किंवा घरातील कोणालाही कोणालाही दीर्घ असं आजारपण आहे, शिक्षणामध्ये अडथळे येतात, घरात सततची भांडणे होतात, खूप कष्ट करून सुद्धा व्यवसाय नीट चालत नाही, नोकरी मिळत नाही, अशा अनेक समस्यावर एकच जालिम उपाय म्हणजे तारक मंत्राचे अनुष्ठान. तर बघा मंडळी, आता जर तुम्हाला या दिवसामध्ये काही अडचण असेल किंवा तुम्हाला बा कधी बाहेरगावी जावं लागलं, काही इतर काही अडचणी असतील तर तुम्ही ही सेवा नंतर कधीही करू शकता. बघा, असं काही नाही आहे की तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंतच ही सेवा करायची असं नाही, तुम्हाला जेव्हा वाटेल ना तेव्हा सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, अतिशय प्रभावी ही सेवा आहे आणि या सेवेने खूप जणांना या सेवेचा अनुभव देखील आलेला आहे. मला स्वतःला सुद्धा या सेवेचा अनुभव आलेला आहे. मी नेहमी ही सेवा करते आणि दरवर्षी गुरुपौर्णिमेला, स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त, दत्त जयंतीनिमित्त मी नेहमी ही सेवा एकवीस दिवसाची सेवा करते. आणि बघा, ज मला एरवी सुद्धा कधी असं वाटलं ना की माझ्या घरामध्ये आता सततचं आजारपण आहे, घरात मुलं चिडचिड करत आहेत किंवा इतर काही अशा काही घटना घडत आहेत की ज्या म्हणजे घरामध्ये नको व्हायला, अशा घटना सुद्धा घडत असतील ना, तर मी लगेच हे एकवीस दिवसाचं, अकरा दिवसाचं हे तारक मंत्राचं अनुष्ठान करते. खरंच सांगते, मला याचा खूप छान असा अनुभव आलेला आहे. तुम्ही देखील तुम्ही देखील एकदा करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येणार आहे. बघा मंडळी, या तारक मंत्राच्या अनुष्ठानामुळे तुम्हाला तुमच्या समस्येमधून शंभर टक्के सांगते मी, तुम्हाला मार्ग मिळेलच. तर बघा मंडळी, आता ही सेवा आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. आता संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय, तर बघा, एखादी सेवा जर आपण हाती घेतली तर ती सेवा आपल्याला ठरवलेल्या वेळी, ठरवलेल्या जागी आणि ठरवल्याप्रमाणेच करणे, त्यात कुठल्याही प्रकारची बाधा अडथळा न आणणे, थांबता ठरलेल्या दिवसात जर आपण पूर्ण करणे म्हणजेच संकल्पयुक्त सेवा असे म्हटले जाते. आता संकल्पयुक्त सेवा केल्याने काय होतं, आपल्याला सेवेशी आपण एक प्रामाणिक राहतो आणि नियम पाळून जर आपण सेवा केली तर त्यामुळे अशी सेवा लवकर देवापर्यंत फलद्रूप होत असते. म्हणून आपल्याला कुठलीही सेवा करताना ती संकल्पयुक्त सेवा करा असं म्हटलं जातं. तर आता बघा, आता आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला सेवा करायची आहे. तर आता समजा तुम्ही वीस तारखेला सेवा सुरू केली म्हणजे तुमची दहा जुलैपर्यंत एकवीस दिवसाची तुमची सेवा होऊन जाते. तर आता बघा, वीस तारखेला जर तुम्ही सेवा सुरू करत असाल तर एकोणावीस तारखेला किंवा वीस तारखेला सकाळी लवकर उठून तुमच्या जवळ एखादं केंद्र असेल, मठ असेल, स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. तिथे खडी साखर, एक नारळ आणि फूल घेऊन जायचं आहे आणि महाराजांना आपल्याला साकडं घालायचं आहे की महाराज, मी ही जी ही जी काही एकवीस दिवसाची तारक मंत्राच्या अनुष्ठानाची सेवा करत आहे. आणि बघा, तुम्हाला जे जसं येतं ना तसं तुम्ही स्वामींना बोलून दाखवायचं आहे. असं नाही की हेच बोललं पाहिजे, संकल्प करताना तेच बोललं पाहिजे. तुम्हाला जसं येतं ना तुम्ही तुमच्या भाषेमध्ये तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे आणि ते नारळ आपल्याला तिथे ठेवून द्यायचं आहे. आता बघा, जर तुमच्याजवळ मठ नसेल, केंद्र नसेल तर अशा वेळेस काय करायचं, आपल्या देवघरामध्येच हे नारळ ठेवायचं आणि ज्या वेळेस आपली पूर्ण सेवा होऊन जाईल त्यावेळेस आपल्याला हे नारळ एखाद्या मंदिरामध्ये नेऊन ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही महाराजांना साकडं घालणं. आता संकल्प करत असताना संकल्प म्हणजे आपल्याला घरी बसून करायचा आहे. तर संकल्प कसा करायचा, आपल्या देवघराच्या समोर आपल्याला आसन घेऊन बसायचं, एक ताम्हण घ्यायचं, त्या तर ताम्हणामध्ये आपल्याला एक हात धरायचा, हात उजव्या हातावर थोड्याशा अक्षदा, फुलं, पाणी घ्यायचं आणि आपण महाराजांना सांगायचं की महाराज, मी तुमचा सेवेकरी आहे आणि मला हे अकरा दिवसाचं, एकवीस दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. आता जी काही तुम्हाला मी पहिले म्हटलं तसं तुम्हाला जसं येतं ना तसं तुमच्या शब्दात तुम्हाला स्व स्वामींना महाराजांना सांगायचं आहे की मी ह्या गोष्टीसाठी हे अनुष्ठान करत आहे आणि माझी ही सेवा संकल्पयुक्त सेवा तुम्ही पूर्णत्वास न्या आणि माझी ही ही इच्छा पूर्ण करा असं म्हणायचं. आणि नंतर ते पाणी आहे आपल्या हातातलं ते ताम्हणात सोडून द्यायचं आहे. परत एक पळी पाणी घ्यायचं, परत ताम्हणात हातावरून सोडून द्यायचं आणि नंतर हे पाणी तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला आपल्याला घालायचं आहे.
आता बघा मंडळी, ही जी सेवा आपण करत आहोत ना, तर ही सेवा करताना आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो, मूर्ती ही असायलाच पाहिजे. आता जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही छोटा मोठा जसा तुम्हाला होईल ना तसा स्वामींचा फोटो आपल्या घरामध्ये घेऊन या आणि गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा तुम्ही करायची आहे. आणि बघा आता ही सेवा करत असताना एक वेळ ठरवून घ्यायची आहे. वेळ ठरवून घ्यायची, आसन घेऊन आपण देवाच्या समोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि बघा जर तुम्हाला खाली बसून बसता येत नसेल तर तुम्ही खुर्ची घेऊन बसलात तरीही चालेल. आणि फक्त देवाच्या समोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि तिथेच आपल्याला ही सेवा करायची आहे. एक वेळ ठरवून घ्यायची आणि दररोज त्याच वेळेत जर आपण सेवा केली ना तर ती लवकर फलद्रूप होत असते. त्यामुळे आपल्याला एकच वेळ ठरवून घ्यायची आहे. आता त्यानंतर आता हे अनुष्ठान कसं करायचं, तारक मंत्राचं एकवीस दिवसाचं अनुष्ठान कसं करायचं, काय करायचं बघा. आपल्याला एक तांब्या किंवा ग्लास घ्यायचा आहे, तो देवाच्या समोर ठेवायचा, खाली डायरेक्ट खाली नाही ठेवायचा. पाट घ्या किंवा चौरंग घ्या, काही तुम्हाला जसं वाटेल तसं टेबल वगैरे घ्यायचा, त्याच्यावर ठेवायचं. एक अगरबत्ती लावायची, अगरबत्तीची रक्षा त्या पाण्यामध्ये पडेल अशी आपल्याला लावायची आणि हात जोडून आपल्याला अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचं आहे. आता तारक मंत्र काय आहे खूप जणांना माहीत न माहीत आहेच, पण काही लोक असे आहेत की ज्यांना माहीत नाही. तर तारक मंत्र काय आहे हे मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एका एक फोटो दाखवील, त्यामध्ये बघा, तो तुम्ही लिहून घ्या, स्क्रीनशॉट काढा, लिहून घ्या आणि अकरा वेळेस पूर्ण म्हणायचं आहे. बघा पहिल्यापासून शेवटपर्यंत आपल्याला एक वेळेस होतं असं आपल्याला अकरा वेळेस म्हणायचं आहे. मोजताना आपल्याला तुम्ही शेंगदाणे जवळ घेऊ शकता किंवा अकरा कॉईन असं काहीतरी जवळ ठेवायचं आहे आणि आपल्याला हा अकरा वेळेस म्हणायचा आहे. आता बघा ही एक पद्धत झाली आणि दुसरी पद्धत म्हणजे तो जो तांब्या भरून आपण पाणी घेतलेला आहे तर अगरबत्ती लावायची आणि त्या तांब्यावर आपल्याला हात ठेवायचा आहे. हात ठेवायचा आणि अकरा वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता बघा जोपर्यंत आपण तारक मंत्र म्हणत आहोत तोपर्यंत आपल्याला हात बाजूला करायचा नाही, तोपर्यंत आपल्याला तो हात तिथेच ठेवायचा आहे आणि तो तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा ज्या वेळेस आपला संपूर्ण अकरा वेळेस तारक मंत्र म्हणून पठण होऊन झाल्याच्या नंतर आपल्याला त्या पाण्यावरचा हात काढायचा आहे आणि मग नंतर अभिमंत्रित झालेले हे जे तीर्थ आहे हे तीर्थ त्याच्या अगरबत्तीची थोडीशी रक्षा टाकायची, अगदी थोडीशी टाका आणि नंतर हे पाणी आपल्या घरात शिंपडायचं आणि घरातील सर्वांना प्यायचा प्यायला द्यायचं आहे. बघा कधी कधी काय होतं ना, आपल्या घरातील काही मंडळी अशी असतात जे ही पाणी पिण्यासाठी नकार देतात, तर अशा वेळेस काय करायचं, त्यांचं जे सा शाकाहारी जेवण असतं ना त्यामध्ये सुद्धा घालून तुम्ही त्यांना हे पाणी तीर्थ आपल्याला द्यायचं आहे. आणखीन बघा, एक म्हणजे हे पाणी आपल्याला जेवढं पिलं जाईल, आपल्या घरामध्ये जेवढे मेंबर आहेत तेवढंच घ्यायचं आहे. हे पाणी फेकलं जाणार नाही याची आपल्याला मात्र काळजी घ्यायची आहे. आणखीन एक पद्धत जी पहिली आहे ती आणि ही दुसरी पद्धत. आणि बघा, आजकाल ना अगरबत्त्या ह्या केमिकलच्या असतात, तर त्यामुळे रक्षा घेताना अगदी थोडीशी रक्षा पाण्यामध्ये घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला ती मिक्स करायची आहे. त्यानंतर बघा मंडळी, पाणी हे सर्व प्रकारच्या लहरी शोषून घेण्याची ताकद असते पाण्यामध्ये आणि तारक मंत्राचे पठण करताना सकारात्मक लहरी तयार होतात आणि या लहरी त्या पाण्यामध्ये शोषल्या जातात. त्यामुळे पठणामुळे तयार झालेले हे जे तीर्थ आहे ना, हे तीर्थ अतिशय प्रभावी असं तीर्थ तयार होत असतं. आणि ही सेवा करताना काही नियमाचंही आपल्याला पार पालन हे करायचं आहे. त्यामध्ये सर्वात पहिला नियम म्हणजे बघा, आपल्याला मांसाहार करायचा नाही. एकवीस दिवस अकरा दिवस जोपर्यंत तुम्ही हे करत आहात ना तोपर्यंत आपल्या घरामध्ये शिजवू नका. आणि जर तुमच्या घरामध्ये होत असेल तर जो कोणी हे अनुष्ठान करत आहे ना त्याने तर चुकूनही आपल्याला म्हणजे खाऊन आपल्याला हे अनुष्ठान करायचं नाही, तारक मंत्र पठण करायचं नाही. त्यानंतर दुसरं म्हणजे परान्न घेऊन सुद्धा आपल्याला करायचा नाही. जर समजा तुम्हाला कधी कधी बघा आपल्याला लग्नात जावं लागतं, इतर काही प्रोग्राम्स असतात, त्यामुळे आपल्याला तिथे जाऊन थोडंसं जेवण हे आपण करत असतो. तर त्यावेळेस काय करायचं, तीन वेळेस तारक गायत्री मंत्र म्हणायचा, नंतर आपल्याला ते अन्न ग्रहण करायचं आहे. तर अशा वेळेस शक्य झाल्यास परान्न घेऊन हे करू नका. त्यानंतर कुठल्याही प्रकारचं व्यसनही आपल्याला करायचं नाही. कोणाचीही निंदा, नालस्ती, भांडण, कटकटी आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत. या अनुष्ठानाचे आता उद्यापन कसं करायचं, तर उद्यापन असं काहीही नसतं, पण तुमच्या इच्छेनुसार एखाद्या गरजूंना तुम्ही अन्नदान करू शकता. बघा, असं काहीही नाही, फक्त तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हे करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एकवीस दिवसाचं, अकरा दिवसाचं आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला हे तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.